नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा TET examination करिता 2024चा आपण CDP वर आधारित कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहे ते आपण डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर आपल्या एक्झामिनेशनचे 30 मार्क डिपेंड करतात. सो या पैकीचे पैकी मार्क जर आपल्याला परीक्षेमध्ये घ्यायचे आहे तर त्यासाठी नक्कीच आपल्याला PYQचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि TET एक्झामिनेशनमध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र CDPचा जो भाग आहे दोनही पेपरसाठी तितकंच महत्त्वाचं ठरतं. तर आजचं पर्टिक्युलर सेशन हा जे विद्यार्थी मित्र महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. सो आपण सुरुवात करूया आपल्या प्रश्न उत्तर सिरीजला. आजचा पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी वाढी संदर्भात कोणतं विधान योग्य आहे? सो मित्रांनो, इथे डायरेक्ट प्रश्न आपल्याला कशाविषयी विचारलेला आहे, ग्रोथ काय असतं. ठीक आहे, वाढ काय आहे तर हे मोजता येतं, जसं की लहानपणाच्या आपली वाढ. ठीक आहे, जसं बघा लहानपणी आपण आणि मोठ्यापणी आपण, आपली जे वाढ आहे, आपली जे ग्रोथ आहे ऑब्व्हियसली आपण मापन करू शकतो, है ना. त्यामुळे वाढ जी आहे परिमाणात्मक असतं, म्हणजे त्याला आपण मोजता येऊ शकतं किंवा जे बदल आहे ते आपण समजू शकतो. शरीराचं आकारमान, आपलं वजन, आपलं उंची, है ना, यामध्ये जो चेंज होत असतो ते आपण मापत असतो, तर यालाच म्हटलं जातं ग्रोथ. सो ग्रोथ संबंधित जे विधान योग्य आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर हा 2024चा प्रश्नपत्र आहे. तर बघा ऑप्शन ए आहे, वाढ ही अनिश्चित स्वरूपाची असते. इथे ऑप्शन बी म्हटलेला आहे, वाढ ही अनुवांशिक असते. तिसऱ्या क्रमांकाचं इथं ऑप्शन दिलेला आहे, गर्भधारणेच्या वेळी जे गुणसूत्रांची मांडणी प्रमाणेच वाढ होईल असं नाही. तर चौथा आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, गुणसूत्रांच्या मदतीने तयार होणाऱ्या जैविक रचनेचं वाढ नियंत्रित नसते. तर मित्रांनो, इथे जे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं, गर्भधारणाच्या वेळी गुणसूत्रांची मांडणीप्रमाणे वाढ होईल असं नाही. सो हा इथे आपल्याला व्हेरी व्हेरी करेक्ट जे आहे ना आन्सर दिसून येतं. कारण मूल जन्माला आल्यानंतर जशी त्याची वाढ होते तशी मातीच्या उदरात गर्भधारणा झाल्यापासून जन्मापर्यंत वाढ होत असतो. वाढ हा सर्वांगीण असतं. वाढीमध्ये अनुवांशिक कार्य आपल्याला दिसून येतं. अनुवांशिकतेमुळे माता-पिता किंवा आपले जे पूर्वज असतं यांचे गुणधर्म मुलांमध्ये संक्रमित होतात. जसं उंची, आपले अवयव, रूप, आपलं लिंग हे अनुवांशिकतेमुळे आपल्याला प्राप्त होताना दिसून येतं. That's why very correct answer इथे सी आहे. I hope तुम्हाला वाढीविषयी कळलेलं आहे की वाढ कशी असतं, हे संख्यात्मक असतं, म्हणजे जे काही चेंजेस होत आहे, बदल होत आहे, हे आपण मोजू शकतो. तर यातून आपल्याला लक्षात आलेलं आहे की ग्रोथचा जो टॉपिक आहे, बालकांची वाढ आणि विकास हा जो टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये या टॉपिकमधील व्यवस्थित अभ्यास करा. ग्रोथ विषयी सगळ्या संकल्पना आपल्या क्लिअर ठेवा. समोरच्या आपण प्रश्नाकडे जाऊया. खाली दिलेल्या शैशवावस्थेतील कारक कौशल्य विकासाच्या वैशिष्ट्यांपैकी कोणतं विधान इथे अयोग्य आहे? आता बघा, शैशवा अवस्था जी आहे, ज्याला आपण बाल्यावस्था देखील म्हणतो, 6 ते 12 वयोगटातील हा पर्टिक्युलर पार्ट असतो आणि या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये कुठलं विधान अयोग्य आहे? ऑप्शन ए, नवजात शिशुला भावविश्व नसते. ऑप्शन बी, मुलांच्या वर्तनावर त्यांच्या मातापितांचं वर्तनांचा प्रभाव असतो. ऑप्शन सी आहे, मुलांच्या हालचालींची वाढ पायापासून डोक्यापर्यंत होत जातं. आणि ऑप्शन 4 दिलेला आहे, मुलांची स्मरणशक्ती तीव्र असतं. आता शैशवा अवस्था जी आहे त्याविषयी आपण थोडा जाणून घेऊया. आता इथे काय म्हटलं आहे, नवजात शिशुला भावविश्व नसणं हा आपला पहिला ऑप्शन आहे. आता हा अयोग्य कसा आहे ते आपण जाणून घेऊया. यातून मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण म्हणू शकतो की विकासाच्या ज्या अवस्था आहे, बालकांच्या विकासाचे जे टप्पे आहे, कालावधी आहे, मग ते जन्मपूर्व अवस्था असू द्या किंवा जन्मोत्तर अवस्था असू द्या, हा पर्टिक्युलर टॉपिक व्यवस्थित करा. बघा, शैशवा अवस्था काय आहे, तर शैशवा अवस्थेमध्ये आपण बघतो की जन्मापासून तो 2 वर्षापर्यंत जे आहे पर्टिक्युलर आपलं शैशवा अवस्था आहे. 1 ते 5 वर्ष आपण याला गृहीत धरूया. नवजात बालकांचं इथे जे वजन असतं, वजन आहे ना, उंची जे आहे, हे सगळ्या गोष्टी इथे आपण पाहतो. या व्यतिरिक्त आपण जे आहे हे लहान बाळ जे आहे ना प्रदीर्घ काळपर्यंत झोपत असतात, बरोबर. त्यांचं होठ बघा, ते जांभया देतात, शिंकतात, ते भावदर्शन आपल्या समोर प्रकट करतात, गदगदणे, त्यांचं हसणं, हे सगळं काय आहे, ऑब्व्हियसली भावना आहे. आणि इथे काय म्हटलेलं आहे, नवजात शिशुला भावविश्व नसतं, ऑब्व्हियसली त्यांना इमोशन आहे. So that's why very correct answer is A. Next question आहे, हा जो प्रश्न विचारलेला आहे, संवेदनाविषयी कोणतं वैशिष्ट्य किंवा विधान योग्य नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. यासाठी मित्रांनो 4 ऑप्शन आहे. बाह्य उद्दीपका संबंधित प्राथमिक स्वरूपांची मानसिक प्रक्रिया. ठीक आहे, ऑप्शन बी मध्ये बघा बाह्य उद्दीपकाविषयी केवळ जाणीव म्हणजे संवेदना. ठीक आहे, सी आहे बाह्य उद्दीपकाविषयी ज्ञान होणे किंवा म्हणजे संवेदना असतं, की ऑप्शन 4 बाह्य उद्दीपिकाशिवाय संवेदना होणं शक्य नाही. तर मित्रांनो, संवेदना म्हणजे काय, तर सर्वप्रथम हे जाणून घेऊया, तेव्हाच आपण योग्य उत्तर देऊ शकतो. तर यातून आणखीन एक महत्त्वाचा टॉपिक आपल्याला मिळालेला आहे, ते म्हणजे संवेदना. आता संवेदना काय आहे, तर संवेदना ही मेंदूमध्ये होणारी एक प्रायमरी मानसिक प्रक्रिया आहे. ठीक आहे, आता या प्रक्रियेमुळे काय होत असतं, तर आपल्याला बाह्य जगाची जाणीव होतं. ठीक आहे, त्यामुळे हे आपल्याला माहीत असावं. योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक सी आहे, बाह्य उद्दीपिका विषयाचे ज्ञान होणे म्हणजे संवेदना होय. ठीक आहे, म्हणजे पर्टिक्युलर आपल्याला त्या वस्तूविषयी, त्या गोष्टीविषयी सेन्सेस जे आहे ते जागृत होतात. एखादी वस्तूची किंवा घटनेची आपल्याला जाणीव होत असतं आणि मानसिक प्रक्रिया जसं की अवबोधन म्हणजे परसेप्शन जे आहे याचा परिणाम असतो. That's why very correct answer is C. Next आहे, आपणास जो अवबोध होतो तो आकृती व पार्श्वभूमी या स्वरूपात होत असतो. या समष्टीवादांच्या म्हणण्या खालीलपैकी योग्य विधानांना पुष्टी देत नाही, म्हणजे कोणतं अयोग्य आहे, कशाविषयी, तर समष्टीवाद्य. आता इथे एक जाणून घ्या, समष्टीवाद्य काय आहे. कोणत्याही वस्तूबद्दल मत व्यक्त करताना केवळ त्या वस्तूंची पार्श्वभूमी लक्षात घेणे गरजेचे नसतं, कारण आकृती आणि पार्श्वभूमी ह्या दोन्हीही एकत्रितपणे अवबोधाला कारण देतात, म्हणजे परसेप्शनला कारण देतात. एखादी वस्तू मी जसं पाहत आहे, जसं हा एखादी चौकोन असू द्या, त्रिकोण असू द्या, याच्याकडे पाहण्याचं माझं व्ह्यू काय आहे, ठीक आहे, हे लक्षात घ्यावं लागतं. चार ऑप्शन आहे इथे. पहिला आहे, संवेदनेला अर्थ लावताना आकृती व पार्श्वभूमी या दोनही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. बी आहे, कोणत्याही वस्तूबद्दल मत व्यक्त करताना त्या वस्तूंची पार्श्वभूमी लक्षात घेणे गरजेचे नसतं. सी आहे, आकृती व पार्श्वभूमी यात बदल होऊ शकतो. आणि चौथा आहे, हा बदल अनुभव घेणाऱ्या व्यक्तींवर, वस्तूंच्या स्वरूपांवर अवलंबून असतो. तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे की हा बदल जो आहे म्हणजे अवबोध जे आहे, परसेप्शन जे आहे ते आपल्या आपण म्हणू शकतो की व्यक्तिनिष्ठ असतं. पर्टिक्युलर एखाद्या वस्तूबद्दल आपल्या बघण्याचा दृष्टिकोन किंवा एखाद्या वस्तूंचं वैशिष्ट्य पाहून आपण त्याला कितपत प्रभावित झालो या अनुषंगाने असतं. त्यामुळे हा बदल जे आहे ना तो अनुभव घेणाऱ्या व्यक्तींवर आणि वस्तूंच्या स्वरूपांवर अवलंबून असतो. नेक्स्ट आहे, प्रत्यक्ष वस्तू समोर नसताना त्या वस्तूंचं चित्र आपल्या मन चतुष्ट पुढे म्हणजे आपल्या समोर आपल्या प्रतिमा जेव्हा उपस्थित होते ती प्रतिमा आहे, तर या प्रतिमा विषयी जे आहे कोणतं विधान योग्य आहे? आता प्रतिमा जी आहे ना, ठीक आहे, समजा ही एक प्रतिमा आहे, फॉर एक्झाम्पल हा एक प्रतिमा आहे, ठीक आहे, चलो, तर हे प्रतिमा आहे. आता दुसरी प्रतिमा बघा, ठीक आहे, आता ही दुसरी प्रतिमा आहे. या दोघांमध्ये तीव्रता मित्रांनो सारखी आहे का? ठीक आहे, किंवा हा जेव्हा मी ड्रॉ केलं तेव्हा माझं इंटेन्शन आणि हा जेव्हा ड्रॉ केलं तेव्हा माझं इंटेन्शन, तीव्रतेत फरक पडला, तर यावरच आधारित हा प्रश्न आहे. तर प्रतिमा तयार होण्यासाठी आधी अनुभव घेतलेले असणे आवश्यक आहे. बी आहे, प्रतिमा तयार होताना सारख्याच तीव्रतेने त्या तयार होतात. सी आहे, जसजसा कालावधी लोटतो तसतसा प्रतिमा जी आहे धूसर होतात. की 4, ज्ञान इंद्रियद्वारे ग्रहण होणाऱ्या संवेदनेशी प्रतिमा निगडीत असतात. तर योग्य उत्तर इथे आहे प्रतिमा तयार होताना तीव्रता सारखी असते, कारण तीव्रता ही व्यक्तींची आठवण आणि अनुभवावर अवलंबून असतं. फॉर एक्झाम्पल, हा जेव्हा तक्ता मी ड्रॉ केला तेव्हा माझी स्मरणशक्ती आणि हा जो तक्ता मी ड्रॉ केला तेव्हा माझी स्मरणशक्ती, ठीक आहे, तीव्रता जी आहे त्यामध्ये फरक येतो. नेक्स्ट आहे पत्त्यांचे बगले बांधणे, हवेत मनोरे उभारणे, परिकथा, भूतखेतांच्या कथा ही सर्व उदाहरणे कोणत्या कल्पनेचा प्रकार आहे? आता इथे जे प्रश्न आहे खूप सोपा आहे. ए आहे सौंदर्यनिष्ठ, अनिर्बंध कल्पना, व्यावहारिक कल्पनाशक्ती की पुनरुत्पादन कल्पना. आता कल्पनेसंबंधित हे पर्टिक्युलर प्रश्न आपल्याला आलेला आहे. मला सांगा, पत्त्यांचं बंगले बांधणे किंवा मग परिकथा जेव्हा मी सांगत आहो किंवा भूताची कथा जेव्हा मी सांगत आहो, तर मित्रांनो त्यामध्ये आपल्या मनामध्ये असणाऱ्या त्या पर्टिक्युलर सिच्युएशन संबंधित जे आपण कल्पना केलेली आहे त्या गोष्टी समावेश आहे. म्हणजे इथे काही बंधन आहे का सांगण्याचा? नाही. त्यामुळे हा प्रकार कोणता झाला? अनिर्बंध कल्पना, जिथे कल्पनांना मर्यादा नसतात त्याला म्हटलं जातं अनिर्बंध कल्पना. समोरचा प्रश्न आहे, ही पर्टिक्युलर व्याख्या आहे कोणी दिलेली आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, चार ऑप्शन पण आहे इथे. तर सर्वप्रथम प्रश्न समजून घेणार आपण. पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार, असं कोणत्या मानसशास्त्रज्ञने म्हटलेलं आहे किंवा हा विचार कोणी मांडलं? A Stern, B Stout, C आहे JS Ross आणि फोर्थ आहे नॉर्मन एल्मान. तर मित्रांनो डेफिनेशन सुद्धा एक्झामिनेशन मध्ये महत्वाच्या ठरतात आणि ही जी डेफिनेशन आहे ती स्टाउट यांची आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, पर्टिक्युलर हा विधान जो आहे प्रक्रियेसंबंधित आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, खाली दिलेल्या विचार प्रक्रियेबद्दलच्या विधानात कोणतं विधान विचार प्रक्रियेचे शैक्षणिक महत्त्व स्पष्ट करीत नाही?
चार ऑप्शन आहे. काकतीय न्यायांचं घटना व त्यांचे कारण संबंध यात संबंध जोडू नये. बी आहे सबोध निर्माण करीत असताना ज्ञानाकडून अज्ञानाकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे या शैक्षणिक सूत्रांचा वापर करणे अनावश्यक आहे. तिसरं आहे विज्ञानातील निरीक्षण, भूमितीतील प्रमेय, इतिहासातील घटना, विविध देशातील भौगोलिक परिस्थितींचा अभ्यास विद्यार्थ्यांना चिकित्सक विचार करून निष्कर्ष काढून द्यावेत म्हटलेलं आहे. फोर्थ आहे ज्या गोष्टींच्या आधारावर निष्कर्ष काढतो त्या गोष्टी पुरेशा आहेत किंवा नाही हे पाहिले पाहिजे. आता इथे जे प्रश्न आहे शैक्षणिक महत्त्व विचारांचं स्पष्ट करायचं आहे. मला तुम्ही सांगा, जेव्हा आपण एखादे पर्टिक्युलर घटक शिकवतो तर जे गोष्ट विद्यार्थ्यांना माहीत आहे त्यापासून आपण सुरुवात करून जे माहीत नाही त्याकडे आपण जात असतो. याचा अर्थ ज्ञानाकडून अज्ञानाकडे जाणं हे महत्त्वाचं ठरतं. आणि इथे काय म्हटलेलं आहे, कोणतं योग्य नाही, तर अनावश्यक हे अजिबात अनावश्यक नाही, हे आवश्यक क्रिया आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे किल्फर्ट यांनी मांडलेल्या बुद्धिमत्तेच्या 120 घटकांचं वर्गीकरण 3 गटात त्यांनी केलेलं आहे. तर हा जो 3 गट आहे त्यामध्ये कुठलं बसत नाही. अ आहे बोध, बी आहे स्मरण, 3 आहे मूल्यमापन आणि चौथा आहे पद्धती. तर मित्रांनो, किल्फर्ट यांनी जी मांडणी केली त्यामध्ये पद्धती बसत नाही. कसं काय, तर किल्फर्ट यांनी बुद्धिमत्ता सिद्धांत दिलेला आहे ज्यामध्ये आपल्याला बोध दिसून येतं, ज्यामध्ये स्मरण नोंदी, स्मरण धारणा, भिन्न उत्पादन, अभिसरण उत्पादन आणि मूल्यमापनाचा समावेश आहे. ठीक आहे, पण पद्धती यामध्ये समावेश नाही. किल्फर्ट यांनी 3 गट केलं, ज्यामधून पहिला जे आहे बुद्धीची मानसिक प्रक्रिया, जसे की विचार करणे म्हणजे बोध, स्मरणात ठेवणे, ठीक आहे, स्मरण धारणा, अशा प्रकारचं त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. समोर गेझेल यांच्याविषयी प्रश्न विचारलेला आहे की गेझेल यांनी विकासाची संकल्पना मांडलेली आहे, तर या संकल्पनेमध्ये त्यांनी कोणत्या गोष्टीवर सर्वाधिक भर दिला? तर ए आहे गुणविशेष, बी आहे परिपक्वता, सी आहे अध्ययन आणि चौथा आहे परिणाम. तर मित्रांनो, त्यांनी परिपक्वतेला महत्त्व दिलेलं आहे. ठीक आहे, तर परिपक्वतेवर भर देणारे कोण आहे? गेझेल आहे. सो अशा प्रकारे जर मित्रांनो आपण महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात, सो पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल, सोबतच रेकॉर्डेड सुद्धा आपण बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, आपल्या प्रॅक्टिस करिता टेस्ट देखील अवेलेबल आहे, MCQ practice आपण करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं एक्झामिनेशन संबंधित गायडन्स आपल्याला मिळेल की कशा प्रकारचं आपण नियोजन करावं किंवा एक्झाम टार्गेट करण्यासाठी कसं महत्त्वपूर्ण आपल्याला वेळेचं किंवा सराव करायला हवं. कोर्स जॉईनिंगची फीस 3000 आहे. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर जे आहे ते बघत चला.